नमस्कार. राज्यातील लाखो महिलांसाठी महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला थेट 1500 रुपये जमा केले जातात. अनेक बहिणींना या योजनेतून मोठा आधार मिळतोय. पण ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजूनही बहिणींच्या खात्यात जमा झालेला नाही. महिला वर्गात गेल्या काही दिवसांपासून संभ्रमाचं वातावरण होतं. ऑगस्टचा हप्ता नेमका कधी मिळणार, आपल्या खात्यात पैसे कधी जमा होतील, अशा अनेक प्रश्नांनी महिलांच्या मनात चिंता होती. ऑगस्ट महिना संपूर्ण तर सप्टेंबर उजाडला तरी हप्ता न मिळाल्याने महिलांमध्ये अस्वस्थता दिसत होती. मात्र या चिंतेला आता पूर्णविराम मिळणार आहे, कारण महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मोठी माहिती दिली आहे. त्यांनी स्पष्ट केलंय, लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता थेट त्यांच्या खात्यात जमा केला जाईल. त्याचबरोबर महायुती सरकारचा या योजनेबाबत ठाम संकल्प असल्याचंही त्यांनी सांगितलंय. मंत्री तटकरे यांनी म्हटलं, ladki bahin yojana यशस्वीरित्या सुरू ठेवण्याचा आमचा निर्धार आहे. महिलांना या योजनेचा लाभ सातत्याने मिळत राहील. एकंदरीत ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळण्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या लाखो लाडक्या बहिणींसाठी ही नक्कीच दिलासादायक बातमी आहे. थोडक्यात सांगायचं तर थोडा संयम ठेवा, ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे.